श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्री गणपती बाप्पांचा अभिषेक कसा करावा, कधी करावा आणि अभिषेक केल्यास आपल्याला कोणते लाभ होतात. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर श्री गणपती बाप्पांचा अभिषेक करण्यासाठी विनायक चतुर्थी असल्यास, गणेश चतुर्थी असल्यास, त्याचप्रमाणे मंगळवार किंवा बुधवार किंवा तुम्हाला तुमच्या दुःख संकटांचा नाश करायचा असेल, तुम्हाला अशी कोणती समस्या असेल की ज्यामध्ये नेहमी अडथळे येत राहतात, ते पूर्ण करण्यासाठी, ती समस्या दूर करण्यासाठी, इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही दररोज श्री गणपती बाप्पांचा अभिषेक करू शकता. अभिषेक केल्यास तुमचा दुःख संकटांचा नाश तर होतो, शिवाय आपल्या सर्व कार्यामध्ये येणारे अडथळे दूर होतात, आपली मनोकामना पूर्ण होते, आपल्याला ज्याही कोणत्या गोष्टी पाहिजे असतात त्या लवकरात लवकर पूर्णत्वास होण्यास मदत होते. तर आपल्याला काय करायचे आहे, सर्वप्रथम गणपती बाप्पांचा अभिषेक करण्यापूर्वी देवपूजा करून घ्यावी आणि मग गणपती बाप्पांना अभिषेकासाठी हात जोडून आवाहन करावे की गणपती बाप्पा, मी तुमचे आता अभिषेक करण्यासाठी तुम्हाला घेत आहे. गणपती बाप्पांचा अभिषेक करण्यासाठी आपल्याला कोणते साहित्य पाहिजे, तर त्यासाठी पाट पाहिजे, त्या पाटावर अंथरायला वस्त्र पाहिजे, संध्यापात्र पाहिजे, त्याचप्रमाणे गळती आणि एका लोट्यामध्ये पाणी. तर आपल्याला अभिषेक करण्यापूर्वी गणपती बाप्पांसाठी तुपाचा दिवा लावावा आणि धूपबत्ती लावावी आणि मग स्वतः आसनावर बसून आपल्या डोक्यावर ओढणी किंवा साडी घातलेली असल्यास पदर घ्यावा आणि कुंकुवाचा टिळा डोक्याला लावावा व अभिषेकाला सुरुवात करावी. अभिषेक करण्यासाठी तुम्हाला श्री गणपती अथर्वशीर्ष वाचायचे आहे आणि अखंड पाणी गणपती बाप्पांच्या शिरावर, डोक्यावर सोडायचे आहे. तर गळतीमध्ये जे छोटे जे छोटे भांडे असते, जे छोटं मटकं असतात, त्या मटक्यामध्ये तुम्हाला अखंड पाणी सोडायचे आहे आणि ते पाणी गणपती बाप्पांच्या शिरावर व्यवस्थित पडेल, गणपती बाप्पांवर व्यवस्थित पडेल अशी तुम्हाला योजना करायची आहे आणि गणपती अथर्वशीर्षाची सुरुवात करायची आहे. चला तर मग अभिषेकाला सुरुवात करूया. श्री गणपती अथर्वशीर्षम ध्यानमंत्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणपती अथर्वशीर्षम. ॐ भद्रकर्णेभिः शृणुयाम देवा भद्रपक्षे भद्रस्तास्तिर्यङ्गे तुष्टवास तनभुव्यदेवतातु. ॐ स्वस्ति नेन्द्रोदुष्यवा स्वस्ति न पूषा विश्वदेहा स्वस्ति न ताक्षो अरिष्टमामि स्वस्ति न बृहस्पतु. ॐ शांती शांती. मूलमंत्र. ॐ नमस्ते गणपते तमेव प्रत्यक्षतत्त्वमासि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वखलिंद ब्रह्मासि त्वसाक्षादानि ऋतवच्मि सत्यवच्मि अवतु माम अवरक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुवं शिष्यम् अवपश्चात्ताम् अवपुरास्ताम् अवरोत्ताराम् अवदक्षिणात्ताम् अवचोद्धाताम् अवधराताम् सर्वतोमा पाहि पाहि समस्तान. तो वाङ्मयस्त चिन्मय तो वाङ्मयस्त ब्रह्ममय त्व सच्चिदानंदाद्वितीयासि तो प्रत्यक्ष ब्रह्मासि त्वज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वजगदादितत्त्व जायते सर्वजगदादितत्त्व तिष्ठति सर्वजगदादित्वेलमेष्यति सर्वजगदात्वेल प्रत्येति. त्व भूमिरापो नलो नलो भव त्व चत्वारि वाक्पदानि त्व गुणत्रयातीत त्व देहत्रयातीत त्व कालत्रयातीत मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्व शक्तित्रयात्मक त्व योगिना योगी नित्य त्व ब्रह्मास्त्व विष्णुस्त्वमिन्द्रस्त्वमिन्द्र स्तोमग्निस्तव सूर्यस्त चंद्रमास्त ब्रह्म सर्वं गणादिपूर्वमुच्चादि वर्णादि तदनंतन अनुस्वार परतर अर्धेन्दुलसीत तानिवृत्त एतस्वमनुस्वरूपं गकारपूर्वरूपम् अकारो मध्यम स्वरूपम् अनुस्वार शांतरूपं बिंदुरूपं नादसंधानं संहिता संधिशेष गणेशविद्या गणकृषि चंद्र गायत्री छंद गणपती देवता. ओम गं गणपते नमः. ओम एकदंताय विघ्नहे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंत चतुर्हस्त पाशमुषधारिणं रदचवरदहस्ते विशांग्र मूषकध्वजं रक्तलंबोदर शूर्पकर्णक रक्तवाससं रक्तगंधानुलिप्तांग रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकंपिन देव जगत्कारमुच्यतम् आविर्भूत सृष्टादो प्रकृते पुरुषात्मरम् एव ध्यात्योगी योगिनवर. नमो रातपते नमो गणपते नमो प्रतपते नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुधाय शिवरदमूर्ते नमो नमः. फलश्रुती. एतदिदिशते ब्रह्मभूय कल्पते स सर्वसुखमेधते स सर्वविघ्न बाधते स पंचमहाप्रमुच्यते. सायमध्यानो दिवसकृतपापनाशयति प्रातर्ध्यानो रात्रिकृतपापनाशयति सायं प्रातो प्रजुपानो अपापो भवति सर्वत्र ध्यानो पापविघ्नो भवति धर्मार्थकाक्षमोक्षच विन्दति. इधर्मशिष्यामदेयं यो यदि मोदति पापीयान भवति सहस्रवर्तनान य य कामादितन साधन गणपति अनेन गणपतिभिंशस्तवाग्नि भवति चतुर्थमनश्च जपति स विद्यावान भवति. इदर्थवाक्यं ब्रह्माद्या विदा बिभेति कदाचनेति यो दुर्यांक वैश्रवणो भवति यो लाजसावन्ति स यशो भावन्ति स मेधावावन्ति स यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छिं फलं वाप्नोति. य स च सहस्र लभते सहस्र लभते. अष्टो ब्राह्मणान् समाग्रहीता सूर्यवचसी भवति सूर्याग्रहो महानदा प्रतिमा संधावता सिद्धमन्त्रो भवति. महाविघ्ना प्रमुच्यते महादोषा प्रमुच्यते महापापा प्रमुच्यते स सर्वविदोति स सर्वविदोति य एव विदेत्युपनिषत्. शांतिमंत्र. ओम भद्रकर्णेभिः शृणुयाम देवा भद्रपक्षमाता स्थिरांगे तुष्टवास.
तनुभिर्दधातु. ओम स्वस्ति नो स्वस्ति न पूषा विश्वदेहा स्वस्ति नताक्षो अरिष्टमामि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम सहना भुनक्तु सहना भुनक्तु सह वीर्यं करवावहे तेजस्विनामधितमस्तु मा विद्विषावहे. ओम शांती शांती शांती. अशा प्रकारे आपल्याला श्री गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. आणि तुम्हाला जर का हा अभिषेक 11 वेळा करायचा असेल तर तुम्ही 11 वेळा करू शकता आणि एक वेळा करायचा असेल तर एक वेळासुद्धा करू शकता. पण फक्त जेव्हा जेव्हा तुम्ही हा अभिषेक 11 वेळा करता तेव्हा फलश्रुतीपूर्वी म्हणजेच एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्ते नमो नमः इथपर्यंत तुम्हाला 11 वेळा वाचायचं आहे आणि सगळ्यात शेवटी फलश्रुती वाचायची आहे. म्हणजे तुम्हाला 11 वेळा फलश्रुतीपर्यंत वाचायचं आहे आणि 11 वेळा वाचन झाल्यानंतर 11व्या नंतर फलश्रुती पूर्ण वाचायची आहे. कारण फलश्रुती वाचल्यानंतर गणपती अथर्वशीर्ष पूर्ण झाले असे म्हटले जाते. तुम्ही जर का एकच वेळा वाचन करत असाल तर एक वेळा श्री गणपती बाप्पांचे अथर्वशीर्ष वाचावे आणि त्यानंतर फलश्रुती वाचावी. हे सगळं झाल्यानंतर गणपती बाप्पांना व्यवस्थित स्वच्छ पुसून त्यांच्या जागेवर विराजमान करावे, त्यांना गंध लावावे म्हणजे लाल कुंकू लावावे आणि अक्षत वाहून अक्षतां समर्पयामी असे म्हणून त्यांना गणपती बाप्पांना प्रणाम करावा. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करावी आणि गणपती बाप्पांना प्रसाद म्हणून साखर किंवा कोणताही गोड पदार्थ किंवा मोदक किंवा एखादा लड्डू किंवा काहीच नसेल तर गूळ किंवा साखर एका वाटीमध्ये अर्पण करावे आणि प्रणाम करावा. आता त्या अभिषेकाच्या पाण्याचं काय करावं तर ते पाणी तीर्थ म्हणून तुमच्या घरातील सर्वांनी प्यावे, लहान मुलांना द्यावे किंवा घरात थोडे थोडे करून शिंपडावे आणि आपल्या घरातील सर्व सदस्यांना तीर्थ म्हणून द्यावे. अशा प्रकारे श्री गणपती बाप्पांचा अभिषेक पूर्ण होतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.